नमस्कार, स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत. आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. आज विधानभवनाच्या पायऱ्यांवरती विरोधकांची सरकारविरोधी घोषणाबाजी.
भ्रष्टाचारी सरकारचं, भ्रष्टाचारी सरकारचं, गद्दार सरकारचं, घाबरट सरकारचं, निर्लज्ज सरकारचं, पन्नास खोके.
आज विरोधकांनी सरकारचा चांगलाच समाचार घेतल्याचे आपल्याला पाहायला मिळाले आहे. राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू असतानाच विरोधकांनी सरकारला चांगलेच धारेवर धरले आहे. नितेश राणे पायऱ्यावरतून जात असताना विरोधकांकडून कोणती घोषणाबाजी केली ते आपण पाहूयात. कोंबडी चोराचं करायचं काय, खाली मुंडकं वर पाय अशा घोषणा देण्यात आल्या. बावनकुळे पायऱ्यांवरतून जात असताना बघताय काय, सामील व्हा, तुम्हाला मुख्यमंत्री करू अशा घोषणा देण्यात आल्या. नीलम गोऱ्हे जात असताना पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणा देण्यात आल्या.
पन्नास खोके,
भरत गोगावले त्या ठिकाणाहून जात असताना ओम भट स्वाहाचे नारे देण्यात आले. यावेळी आदित्य ठाकरे यांनी भरत शेठ गोगावले यांची नक्कल करून दाखवली. भरत शेठ गोगावले यांची चांगलीच मजा विरोधकांनी घेतल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. संजय राठोड येताच पूजा चव्हाणला न्याय मिळालाच पाहिजे अशा घोषणा देण्यास सुरुवात झाली. आज विरोधकांनी सत्ताधाऱ्यांची चांगलीच मजा घेतलेली आपल्याला पाहायला मिळाले आहे.
अरे पूजा चव्हाणला न्याय, पूजा चव्हाणला न्याय, पूजा चव्हाणला न्याय.
शिंदे गटातील नेते व मंत्री विधानभवनात जाताना विरोधी पक्षाच्या नेत्यांनी त्यांची चांगलीच मजा घेतलेली आज आपण पाहिली. अशाच साऱ्या प्रकारच्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.